घालून बघतोय पेंडंट.
वाव, किती छान दिसत रे नाजूक.
छान आहे का?
ताई, ते केलं का पॅक तू? तोपर्यंत ते दे.
ते त्याच्यात टाकायचं आहे का?
कोणासाठी घेतोय माहिती का हे आपण? आमच्या आशाताई, आशाताई.
बड्डे आहे ना तिचा, झालाय.
हा, झालाय बर्थडे. नाही नाही, बर्थडे आहे आज, उद्या आम्ही करत ते
आहे का? झालाय बड्डे तिचा 5 तारखेला, पण टाइम नव्हता तेवढा आपल्याकडं. एक्झॅक्ट आम्ही PNG ज्वेलर्सच्या समोर आहे. PNGत का नाही गेला तू?
PNG so not design
Local designer सगळ्या
videos करतो. थांब द्या त्यांचा. मी लोकल नाही रे, डिझाईनच नाही देते आणि एवढा वेळ नाही की ऑर्डर द्या.
इथं सगळ्या भारी भारी डिझाईन भेटतात. मागच्या वेळेस आलं, भैयाला भारी भेटली.
कसं वाटतं ते?
येस, हे पण छान आहे.
पण पेंडल चेंज करायचा का जरा असं छानवाला घ्यायचा का?
त्याच्यापेक्षा हे छान दिसतं, उठून दिसतंय हे.
कोणा कोणाला यायचं माझ्या ग्रुपमध्ये?
सगळ्यांना गिफ्ट भेटेल. दोन्ही पण घेतलं का ते?
सगळ्यांना गिफ्ट भेट. हा.
एक तिच्या ताईचा बड्डे, एक आपल्या सातारकर ताईचा बड्डे.
हा, महेश, हे छान दिसते. ताई, पेमेंट सांगा.
हा बघ, पेमेंट छान आहे, पेमेंट छान आहे.
मला लावू दे ना ताई.
बघू ते कसा दिसतोय.
नाही, हे छान.
त्यांना द्यायच्या आधी तूच घालून बघ.
महेश, हे वाव, हे छान दिसत. ऐक ना, हे घेऊ, हे घेऊ.
हे छान आहे.
हा, हे छान.
ओके, चालतंय, चला. पण ते ग्रीन मला जरा खटकतंय ग्रीन.
खटकू दे, तुटलं तर तुटलं, पण ते छान दिसतं ना वरच हे.
चलो, छान आहे. मग बघू आता ह्याच्यापैकी दोन्हीपैकी एक निवडूया. तर फायनली घेऊन झालंय. मी हे घेतलंय ब्रेसलेट.
सोड ना, आपला बड्डे ताईच आहे ना, तू घेतला बड्डे.
ताईचं मी घेतलंय, मी दाखवायला नको का हे?
हे आम्ही आशा ताईसाठी घेतलंय हे, आणि हे घेतलंय माझ्या आज ताईचा बड्डे आहे.
त्याच्यात नाही काय <laughs> ते
हा, तिकडे गेले कदाचित ते पॅक करायला. अमराळे ज्वेलर्स कुठे आहे रे ऍड्रेस? हा.
PNGच्या अपोजिट,
हा, PNG ज्वेलर्सच्या अपोजिट.
लक्ष्मी रोड, PNGच्या अपोजिट.
माझं नाव सांगून या, तुम्हाला एक तोळा फ्री भेटेल.
<laughs>
हे बघा दोन्ही.
हे तुझ्या ताईचं, हे आशा ताईचं.
आणि हे आशा ताईचं. चला, नक्की या आणि एक तोळा गिफ्ट मिळून जा. हे होणार आहे बघा, यांना माझं नाव सांगा.
यांच्याकडे पाठवा, एक तोळा यांच्याकडून घेऊन जा म्हणायचं. घ्या बॅग. Thank you ताई, छान छान आम्हाला दाखवलं.
सर या
आमचं ब्रेसलेट भेटलं. छान आहे का ब्रेसलेट?
आलो होतो फक्त आशा ताईसाठी ब्रेसलेट घेण्यासाठी, पण मी माझ्या ताईसाठी घेतलं आणि महेशला त्याच्यासाठी घेतलं.
चला.
आम्ही नाही गिफ्ट दिलं महेशला, त्याने स्वतःने घेतलं. मंडली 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 मंडली.
मंडळी.
सॉरी टू से, आज आमच्या माझ्या ताईचा म्हणजे आशा ताईचा बर्थडे आहे आणि तो आम्ही आज सेलिब्रेट करण्यासाठी यवतला आलेलो आहे. नाच करते काय बर्थडे
आता हे कुठे पण डायलॉग झाला का चालू?
केक खायला ये म्हणलं बाय.
चला.
चला.
चला,
असं म्हणलं म्हणून केक खायला म्हणलं बाय.
ताईचा ऑलवेज आपल्याला सपोर्ट असतो.
इथून नाही, इथून नाही, इकडे जा ना तू त्या साईडने.
कुठे उभं राहायला काय जाते?
तू लोकेशन तिकडे चांगलं आहे. जाऊ जाऊ जाऊ.
बघा आता लोकेशन झाले, इकडे लोकेशन चांगलं आहे, त्यामुळे हॅशटॅग मध्ये आलेलो आहे आम्ही यवत मध्ये.
आपला 15 केक असं काय का गेली तिकडे?
यवत मध्ये सेलिब्रेशन चालू आहे.
एक पर एक
तर जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन ब्लॉग मध्ये.
धोका दिला, धोका
तो
कारण
तुला पायाने.
कापताना केक कापताना बोल.
मी सुरुवात केली नव्हती ब्लॉगची, आता ब्लॉगची
ए अर्चे, तुला धोका दिला पायाने.
ए पर्स कुठे माझी पर्स?
सुरुवात झालेली आहे.
हे
घ्या केक.
बर्थडे आहे बहिणीचा, जल्लोष साऱ्या ग्रुपचा.
ग्रुप दाखवू का तुम्हाला?
दादा बर्थडे आहे बहिणीचा,
हे बघा ग्रुप.
गाणं लाव रे, गाणं लाव, गाणं लाव, ए गाणं लाव. बाई तसं
गाणं नाही तर
जल्लोष साऱ्या गावाचा.
कॉपीराईट पडेल मला.
नको नको, मी आहे सिंगर, सिंगर आहे मी.
हा कॉपीराईट पडेल. बघा आमची टीम सगळी आलेली आहे.
गाणे बिणे काय
ओ सॉरी, कुठे गेली? तुला नको या. ओके
एकीला सोडली
बघ, हे नाही गाणं इथं
नको, हे सूट नाही होत.
टाका, पलीकडे
प्रत्येक गाण्यालाच कॉपीराईट का देतात रे?
कॉपीराईट असतच,
का पण?
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये
मग त्यांचा पैसा कुठे इन्कम होणार? हो बसा ना,
ए, चला चला.
गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू.
चालू राहू दे.
Happy birthday to you Asha, happy birthday to you Asha, happy birthday dear Asha,
उठा, उठा, उठा.
Asha,
happy birthday to you.
गाणं बंद कर, गाणं बंद कर.
गाणं नाही, मी आहे ना सिंगर इथे, नाहीतर शो करायचं पुढे जाऊन.
दारू बंद. हा, एक, दोन, happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
happy birthday, happy birthday.
आता पटापटा केक वाटून घ्या. होय हा
पोर्ट्रॉनिक्स.
दादा, पटापटा केक वाटून घ्या.
तुला नाही घेत, तुला नाही घेत,
आमच्या वाट्याला जरा जास्त येऊ द्या.
मला घेत.
हा, तुमचं तुम्ही वाटून घ्या, तुमचं तुम्ही वाटून घ्या, मग आम्ही आहेत.
हो दादा.
बरं ताई, क्लिप घ्या, छोटीशी क्लिप.
हे चांगली आहे का? होय, पोर्ट्रॉनिक्स चांगली आहे.
हा चार्जिंगच व्हायना आणि काय करणार?
चालू कर ना ताई व्हिडिओ. इन्स्टा नाही, नॉर्मल व्हिडिओ काढतोय आपण.
हा, नॉर्मल हा.
व्हिडिओ चालू रख. Happy birthday my dear princess. झालं?
हा, चल.
राजा, हे डोकं कमी झालं का तुझं? अगं दुखतंय का तुझं डोकं?
आहे का?
हा ना, दुखतंय
हो
आहे का तुला?
डोकं तुझं.
आहे का तुला?
कमी झालं का? चुकून तोंडातून निघलंच का?
आहे का? आहे का?
आम्हाला पण चालू.
हे आहे का?
टिश्यू आणले का? टिश्यू?
ए, चालेल, इकडं काय करतोय मोबाईल मध्ये?
नुसती आहे का?
ब्लॉग
अरे नुसतं ते काय म्हणते त्याला, ड्रम नको, ड्रम टरमळ, त्याच्यात काहीतरी हवंय.
अरे अण्णा टिश्यू. अरे अण्णा टिश्यू टिश्यू.
मेहंदी नावाची गोष्ट लागते त्याच्यात.
इथे इथं काय आहे खाली?
हा, आमच्या मॅडमला तर टिश्यू बी घावा का हो?
जरा का मी खाऊ शकत नाही का तुमच्या हातचा?
हा हा.
काय नको आता मला, नको नको, काय नको.
बर्थडे तिचा, दुसरी बर्थडे गर्ल.
नको नको.
दुसरी बर्थडे गर्ल.
आमची ही सगळी टीम. का हो चाकणकर?
काय नाही, काय नाही.
काय नाही.
तीच वाटती सगळ्यांना.
अजिबातच नाही.
हे आहे #72 यवत.
तर माझा
छान कॅफे असा. काय पाहिजे, काय पाहिजे? हात धुवायचा वेळ.
नहीं नहीं, अभी नहीं. दीपा दीपा, तेरे को कसम है वो फरना बहुत. नहीं नहीं नहीं, अजिबात नाही.
का हो, भांडण लावतात का आता?
यस, दीपा दे, दीपा दीपा दे.
ए फोटो काढ ना, फोटो केकचा फक्त.
हा, ये बा.
ओके, केक तयार नाही का?
बोले होता परी उभा काढ, उभा काढ, चालू ठेव.
आता ना सगळ्यांचे ना बर्थडे, सगळे कोणाकोणाचे बर्थडे जवळ आले मला सांगा.
माझा माझा 9 ऑगस्ट. माझा नाही, दादाचा एका महिन्यात आहे. माझा 4 वेळा असतो.
पण काही झालं तरी सायली तर माझा बर्थडे एका दिवशी आहे.
हा.
येस, त्यावेळेस आपण मग कोकणात. ए सायली, आपल्या बर्थडेला कोकणात जाऊ आपण.
ए
परी उभा, परी मागे घे.
listen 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 to carefully, listen to carefully.
सगळ्यांनी उभे राहा.
Akash camera.
हा okay Okay done.
आपण ताईला घेतलं हे
चांदीची चैन.
दाखव परिताई.
चॉकलेट
अमराळे ज्वेलर्स छान आहे.
मला वाटलं
ए फुकट कोणाची ऍड नाही करायची. ताई तू ऑलवेज
अयो
आमदार.
मला साथ देते प्रत्येक गोष्टीत, माझ्याशी पाठीशी खंबीरपणे उभी
this is a influencer.
आता ही रडणार हा?
असते.
नाही बाबा, नाही रडणार.
ताई माझी ताईची बाजूही घेते आणि आई
ओळखलं.
अरे वा,
प्रमाणे तिची जागा घेते. ताई तुम्हाला अशीच साथ दे. सायली पाटीलचा ग्रुप हा नेहमी टॉपला असतो, कारण Sayali Patil नाही तर ह्या सगळ्या मिळून माझ्यासोबत काम करतात, म्हणून आज आपण काहीतरी करू शकतो. सायलीचं नाव फक्त नाही राहू शकत, कारण तुम्ही साथ देता मला. फक्त सायली एकटी काही नाही करू शकत, म्हणून माझ्याकडून तुम्हाला
म्हणून माझ्याकडून हे तुम्हाला गिफ्ट.
जरे आरच्या मिनिटं धर.
मला
अरे खाऊ घालतो तुला केक.
टाळ्या बिळ्या वाजवा राव. टाळ्या वाजवा.
ये
टाळ्या चांगल्या बोले.
हा, ताईचे डोळे भरून आले, रडू नका.
थांबव परिताई घे.
झुमच केले मी पण ताईच्या डोळ्यात पाणी.
दरे खा.
नका.
अरे का काय दर एवढा काय काय शिल एवढा
ए परत घे.
नाही भरवणार, त्याला भरवायची होती.
शुभमंगल सावधान बोलू.
मला केक भरवायला नाही आवडत, केक खाऊ घालायला आवडतो.
टाळ्या वाजवा रे पोरींनो.
केक वेस्ट नाही करायला आवडत कधीच. मी कधीच केक वेस्ट नाही करत.
ही चांदी पण पेस्ट्री पण. सातारकर वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you दादा.
सगळ्यांकडनं सातारकरला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
ही दोस्ती तुटायची नाही.
कुठला गाणं ते? सात अजूबे इस दुनिया में आठवी आमची जोडी.
आशा आठवी आमची आशा असं म्हणा.
तोडे से बाई टूटे नाय आशा सायली की जोडी. ओ ओ
ए, घ्या बस. बस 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 बस. हो घ्या कॉफी.
ए, ये ग बस.
बस इथं, बसा इकडे बसा.
पर्याय
सेलिब्रेशन झालेलं आहे.
नांदायला चालले नांदेड.
बस टाकायचं, बसा.
ए बसा चला,
अहो, थांबा ना.
काय का?
आपल्याला लांब जायचं, आज जायचं आपल्याला पंढरपूर
ताईला पण करू दे थोडं.
आ, माझा बर्थडे का?
साईडला.
माझा बर्थडे का?
थोडस जास्त ना.
सर, माझा बर्थडे का? पटतं का तुम्हाला? टिश्यू पेपर नाही दादा, द्या ना.
अरे दीपा,
ए दीपा, इथं बस.
अरे कोणी लावलं गालाला केक?
त्यांनीच लावला, तेच पुसतात.
अरे
अरे दीपा, थांबा ना.
फोटो काढ, फोटो काढ.
काढू.
सात अजूबे इस दुनिया में आठवी आमची जोडी, तोडे से बाई टूटे नाये आशा सायली की जोडी.
कोण राहिले? मी राहिले. ये ना.
ओ क्रश खातो साहेब.
तीन अजून काय करायचं?
एक चम्मच घे मग.
अरे होतं का नाही तुझा बुमऱ्या?
तुम्हाला कोण राहिलं नाही?
हे पोरींचं असंच असतं.
ए तुझा
अय घ्या एक
होय दादा,
बुमऱ्या चल.
एक घ्या सातारकर.
होय दादा.
अय बस तिथंच.
चमचा पावाय चमचा.
कसला चमचा?
मला नाही होय, आवडत नाही असलं काय.
काय देऊ मग तुला?
ते फक्त स्वयंपाक म्हणते म्हणून एक एक चम्मच माझ्यासाठी. हा मग चम्मच येऊन दे.
चमचा घेऊन चमचा.
म्हणजे स्ट्रॉ देतो ना त्यापेक्षा.
नाही नाही, चमचा रे चमचा.
हॅलो,
नाद करते काय? बर्थडेला यायलाच लागतंय. विदाऊट आमंत्रण या चंगड्या बोले
दादा बोल. हो.
भोंगळ्या बोले. ए दादा गाणं गाणं. कोण हाय चंगड्या कोण हाय भोंगळ्या नाद करते काय?
हा,
सकाळी 2 आणि दुपारी 4 10 कापल्यात का? रस प्यायला ये म्हणलं रस प्यायला माय, रस प्यायला ये म्हणलं रस प्यायला माय.
घे चल उरका.
कसं आहे?
कोणच्या कोणी कोणी घेतलं? घेतलं होय तू.
दोन राहिलं, तीन राहिलं.
आपण तिथं कसं काय राहिलो आपण?
दोघं राहिले.
कॉफी प्यायला ये म्हणलं मा.
सायलीने कॅन्सल केलं का?
एक मोगरताईने फोन केला व्हिडिओ कॉल.
माझं ही कोणाची आहे?
हा दादा लावून दिले तिला, म्हणलं ये 14
कसं
ए एक कोणाची?
लवकर.
कॉन्टॅक्ट केलं तुम्ही?
ही कोणाची राहिली?
तो तिकडे एक राहिले मागे रे.
कोणाची?
कोण राहिले माहित दादा?
फोनवर
कसं नंबर कसं काढला?
मित्राकडनं.
कशी घेऊ शकतो आपल्या
पांड्या नाद करते काय? सकाळी 2 आणि दुपारी 4 10 कापल्यात का?
10 काय
10 कापल्यात काय?
बकरी.
आपल्या काय?
रस प्यायला ये म्हणलं रस प्यायला मा, रस प्यायला ये म्हणलं रस प्यायला माय.
1 2 3 4 5 6 7 8
रस प्याय नाही इथं, कॉफी प्यायला ये म्हणलं माई.
12चे 12चे.
ते काय रे? समझने वालों को इशारा कॉपी है,
हो
समझने वालों को इशारा कॉपी.
कॉफी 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 आहे, कॉफी.
कॉफी आहे.
भोंगळा बोले.
आक्या तू त्याला चार्जिंगला लाव. आक्या
रील शूट करायचं चालू आहे इथं बघा.
सातारकर कॉफीचं बिल द्या.
ओके डन. तर गायज आम्ही आता इथून निघालेलो आहे, डायरेक्ट इथून पंढरपूरला जायचं आहे. आजचा शो आपला पंढरपूरमध्ये आहे आणि जे सगळे निघालेले आहेत तिथं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आता निघालेलो आहे इथून. रील शूट करायचं चालू आहे इथं.
3, 2, 1 start.
Team आलेली आहे पूर्ण. हा दादा, दादाला तर तुम्ही ओळखतच असाल ना दादा. आज नवीन दादा आलेला आहे आपल्या अल्ताफ दादाच्या जागेत दुसरा दादा आलेला आहे, त्याच दादाचा भाऊ आहे. आणि हा बघा दादा, आपला दादा, सगळे दादा दादा महेश पाठीमागे सगळे बसलेले आहेत मस्तपैकी.
तुला वाटतं ओळख कोणाला देत नाही माहिती का? मुस्कानचा फोन आलेला, मुस्कान पाटील.
काय म्हणतो मग,
तर आमची सगळी गिचमिड काला चालू आहे का मॅडम?
असंच मॅनेजर म्हणला मुस्कान पाटील पण ओळखत नाही.
मॅडमचा फोन चालू आहे. सगळे गँग झोपलेले आहे. आमचे दोन्ही बाउन्सर आलेत आणि आता हा आहे Pune Solapur highway, full air condition, थंड, सगळ्यांच्या काचा पॅक बंद आहेत, फुल थंड चिल करून टाकलेली आहे गाडी. चाकणकर गार गार वाटते जरा, गार गार वाटते,
हो, गार गार वाटते. आता थंडच प्यायलंय म्हणलं, आता एसी लावलं म्हणलं थंडी वाजते.
थंड वाजणार ना, भारी वाटते का?
भारी वाटते. आता लांब जायचे ना.
लांब जायचं ना, एकदा तुमचा डायलॉग होऊन जाऊ द्या बरं.
हा तू तूच रे गाडा बघायला का आता देशील का? वन्स फॉर सायली.
नाही फोन चालू आहे, फोन चालू आहे.
जाऊन दे, ती नंतर बोल.
वाजवा टाळ्या!
सर म्हणते वाजवा टाळी.
वाजवा टाळ्या!
सरांचा डायलॉग आहे सर.
सर, काय म्हणता दादा? दादा एक डायलॉग ए तुझा एक नवीन डायलॉग उत्पन्न झालाय, वाजवा टाळ्या.
मीच काढला तर सोनियाचा डायलॉग पहिला.
तर चला आता आपण डायरेक्ट पुढे भेटूयात. कसं कसं पुढे काय काय होतंय बघूयात. मी महेश भिल्ला स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग मध्ये, मॅडमच्या ब्लॉग मध्ये.
तुम्हाला लोकेशन दाखवतो हे बघा.
दोन मिनिटं फक्त, 2 मिनिटं दरवाजा लावा जरा.
हो, हाय हॅलो, आम्ही आलेलो आहोत आता सुस्ते पंढरपूर येथे, म्हणजे माझ्या सोलापूरला.
हो सोलापूर म्हणलं की लगेच मनात तारेच.
पंढरपूर सोलापूर म्हणले की माझ्या मनात असे लड्डू फुटतात असे चॉकलेटचे.
हा लड्डू <laughs> चॉकलेट.
उजनी कुठे आहे तुमची?
उजनी आहे की आता पण नदी काठी चंद्रभागेच्या तीरी असा इथून चंद्रभागा नदी आहे ह्या गावामध्ये.
पण असं वाटते जरा दर्शनाला जावा.
दर्शन दे. चला तर मग मंडळी, तुम्हाला आता दाखवते मी. आता आवाज येतो बाहेरचा थोडासा.
कॉपीराईट पडेल आहे ना.
आपल्या गावातील ताई आहेत, त्यांच्या हस्ते आजच्या कार्यक्रमाचं खास आकर्षण URSR महाराष्ट्राची लाडकी Sayali Patil यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मी Sayali Patil यांना विनंती करतो, आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. खऱ्या अर्थानं उत्सव कमिटीच्या वतीनं हा सुंदर असा सन्मान या रंगमंचावर होतोय. कुठल्याही कलाकाराचा सन्मान या रंगमंचावर होणं त्या कलाकाराचं खऱ्या अर्थानं भाग्य असतं आणि ते भाग्य या ठिकाणी खऱ्या अर्थानं लाभलं आहे. आणि उत्सव कमिटीच्या वतीनं आणि सर्व उत्सव कमिटीच नव्हे तर सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आपली सर्वांची UR star महाराष्ट्राची लाडकी सायलीताई यांचा सन्मान या ठिकाणी आपल्या माता माऊलींच्या हस्ते होते. एकदा सगळ्यांनी जरा जोरदार टाळ्या वाजवून ताईंचं स्वागत करायचं आहे. एकदा सगळ्यांना जोरदार टाळ्यांच्या वाजवत त्यांचं स्वागत आणि एकदा सगळ्यांनी जरा जोरदार आवाज देऊयात.
तर काय शो संपलेला आहे आणि आम्ही आता जेवायला थांबलेलो आहे इथं हॉटेलमध्ये. तर इथं सगळी टीम थांबलेली आहे. सायलीताई जेवणार नाही आहे, सायलीताई झोपलेली आहे. इकडे बाउन्सर दादा आहे, ड्रायव्हर दादा, आपला हा दीपक दादा, आशाताई, सगळे बसले दादा जेवायला. बसू का इथं? दाखवू का?
टाकू नको ब्लॉग मध्ये, बडबड केलेलं.
हा, मी टाकणार आहे.
माझं बडबड केलं ब्लॉग मध्ये दिसलं. मी पडलेलं पण ब्लॉग मध्ये टाकतोस तू, गाडीत पडलेलं.
हा, मी पडलेलो बरोबर फोकस करतो माहितीये का?
पडली मी गाडीत ते पण टाकले.
आपल्या ब्लॉग मध्ये काहीतरी इंटरेस्टिंग पाहिजे ना मग.
बाबा विचारायला आली मी पडली का? अगं विचारते.
पडली तर पडली आणि परत रिटर्न येऊन काय म्हणती, माझा व्हिडिओ टाकू नको.
<laughs>
ते पण टाकले त्यांनी.
टाकले अगं ते पण ब्लॉग मध्ये.